जा ना जावा. तिकडे नाही.
मामा माझी डान्स चालू इकडं.
वनिताला येऊच काम पाव.
म्हणजे ही गोष्ट खरी, मी पण त्याच बोलणार होतो. सावध वनिता आली का वनिताला पाहिजे चिल्ली.
खायला बरोबर या सगळ्या बनवायला म्हणा.
चला आता यांचा सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे नुसता. मार्गेशला निवडणुकीला उभं राहायला फोटो करतोय. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे चार डिसेंबर आणि आज वार आहे गुरुवार आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि आज आहे श्री दत्त जयंती. तर तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळे घरातली कामं वगैरे आवरून झालेली आहेत आणि आता घेते मी बाप्पांच्या आता सगळ्या देवबाप्पांच्या आंघोळ करायला घेते. त्याच्यानंतर मग छान असं गुरुवारची पूजा महालक्ष्मीची मांडायला घेणार आहे. चला तर आजच्या दिवसभरामध्ये जे जे काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मग हे सगळं आवरून झालं की संध्याकाळी मी माझ्या माहेरी जाणार आहे. दत्त जयंतीची यात्रा असते माझ्या माहेरी सावधला. तर आज आम्ही सगळ्या बहिणी जाणार आहोत दत्त जयंतीला. चला जे जे काही होईल ते आजच्या संध्याकाळपर्यंत ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर सगळ्यात आधी देवबाप्पांच्या आंघोळ करून घेते आणि मग जे काय होईल ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. चलो आता देवबाप्पांची आंघोळ वगैरे करून झाले माझी. तर आता मस्त अशी देवपूजा करून जातो आता मी. तर आता इथं हळदीचा लेपन करून घेतले मी. हे बघा आता इथे हळदीचा लेपन करून घेतले. बरं, हळदीचा लेपन सुकते तोपर्यंत जाऊ पानं घेऊन येते पूजा करायला. ओके चलो, खूप जास्त धावपळ आहे कारण की मला कल्याणला पण जायचं आहे. स्वामींच्या मंदिरामध्ये श्राय श्री साईबाबांचं मंदिर आहे ना, तिथेच स्वामींची सुद्धा मोठी प्रतिमा आहे. तर आता मला काय मठात जायला काही वेळ नाही आहे ठाण्याला, तर मग छान कल्याणच दत्तगुरूंचं पण दर्शन घेईन, स्वामी समर्थांचं पण दर्शन होईल आणि श्री साईबाबांचं पण दर्शन होईल. तर चला ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर कर करेनच. तर सगळ्या मी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहणार. खूप जास्त घाई आहे. कस कला तर माहीत आहे का, माहेरा जायचं असल्यावरती बा पोरींना काही चैन बरं नाही, उरून जाऊ का पळून जाऊ असा होतं द्या. माझा पण सध्या काही तसाच झाले, म्हणजे असा पटापट कामं आवरली म्हणजे लवकरच जाता येईल माहेरी. मी लवकर लवकर करते पण मी सगळ्यांच्या लेट असताव माहेरी पोचायला, कारण का एकटीच जाऊ त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी सगळी कामं सगळं काही करून मग जायला लागते. तर आता संध्याकाळचं जेवण असा पण मातेसाठी जेवण बनवायलाच लागेल ना, तर मग सगळं जेवण वगैरे सगळं बनवून नैवेद्य वगैरे दाखवून ना मग मी जाईन माहेरी. पाच फळांची पाच झाडांची पानं आणि ते आपल्या अंगणामध्ये आहेत. फणस, अजून पेरू, आंबा, अजून जांभूळ, उमराचं भरपूर अशी झाडं आहेत. तर चला कुठे बाहेर जायची काही गरज नाही. दुर्वा बिर्वा सगळं आपल्या अंगणामध्येच आहे, तुम्हाला ते माहितीच आहे. तर चला आता जास्त काही वेळ घेत नाही, आता सगळं आवरते मी आणि मग डायरेक्ट पूजा मांडली ना की तेव्हाच तुम्हाला दाखवते, कारण का भरपूर घाई होलाच त्याच्यामुळं. ओके सो चला मंडळी, पानांवरती धूल बघा, गौरी आहे, कवरी धूल आहे, कवरी धूल. आता इथं माझी पूजा मांडून झालेली आहे, हे बघा. तर मंडळी महालक्ष्मीची पूजा वगैरे सगळं मांडून झालेलं आहे. आणि आता वरती आली मी, कारण की मशीनला मी कपडे लावलेले सकाळीच, पण ते सुकत घालायचे राहिलेले आहेत. आता बरोबर पहिले सुकत घालून घेत आहो, नाही तर मी काम वगैरेच्या घाईघाईमध्ये ना घरी जावाच्या याच्या धावपळीमध्ये मी ते कपडा मशीनमध्ये ठेवून जाऊन बरं. म्हणून आता वरती आल्यावर कपडे सुकत टाकतात. तर कपडे बाहेर नाही सुकत टाकेल, कारण की ही पोरा बिरा काही कपडं काढतील नाही करतील, मग ती धूळ पक्की येईल तशा. जर रात्री नाही कपडं करलं ना तर ते दुसऱ्या दिवशी जर काढायला गेलो ना तर अख्खं धुलीम भरलेलं असतं. त्याच्यामुळं आतमध्ये गॅलरीमध्येच कपडे सुकत टाकताव ना. मग थोडीशी नाश्त्याची वगैरे भांडी आहेत, नाश्त्याची म्हणजे मोनिशला सकाळी डबा दिलेला ना, तर ती भांडी पण थोडीशी घासायची आहेत, तर ती पण लगेच एकीकडे घासून घेत आहो ना. थोडंसं थोडीशी कॉफी बनवतो, मग कॉफी वगैरे पित आहो, कारण की हे पण नाही आता घरामध्ये हे करायला. तर मला की चहा कॉफी वगैरे पिऊन घेत आहो ना, मग जेवण बनवायला घेतो लगेच, कारण का मला एक साडेतीन वाजेपर्यंत निघायचं, साडेतीन चारपर्यंत सावधला जायला, कारण की आता मला शेअरिंग रिक्षाने जायला लागेल, एक दोन तीन रिक्षा चेंज करून, तर मग टाईम होते ना. मग सगळ्या बहिणी मला बोलताना जेल्यावर तू लेट कला येते आवरी, मग जास्त बोलायला पण नाही भेटत असा. <laughs> त्याच्यामुळं तर चला आता जास्त बोलत नाही बसत, जेवढा व्हिडिओ शूट होईल तेवढा होईल बरं एक चार वाजेपर्यंत, त्याच्या पुढचा व्हिडिओ मग माझ्या माहेरचा असेल. ओके पोरी पोरी बाहेर जत्रेला आल्या आणि लगेच खूप पण झाल्या सगळ्या. इकडे बघा जेवण, शापूची भाजी, शापूची, इकडं पनीर चिल्ली, इकडे बघा या कवऱ्या बिजी झाल्या <laughs> मोबाईलमध्ये. वनिता मॅडमने आमच्या घेतले मस्त पनीर चिल्ली बनवायला.
वनिताला योच काम पाव
म्हणजे ही गोष्ट खरी, मी पण त्याच बोलणार होतो. सावध वनिता आली की वनिताला पनीर चिल्ली.
खायला बरोबर या सगळ्या बनवायला म्हणा
हा ना, दे शिवा दे, पक्क्या शिवा दे, या मोबाईल बघता शिवा दे जाम.
खायचा काम कर झाले.
हा ना, या आमची मदर आई मस्त एकदम रेडी झाले.
पनीर चिल्ली माझ्यासाठी बनवली.
चल का आई देवलान जाऊन येऊ, चल आपण चल. मस्ती करता का चोपड जाय गेला जा जोरदार जरासा.
बघा सगळी लाईव्ह बघायला बसल्या टीव्हीवर, पण देवलाच्या जाऊन कोणी बसायला तयार नाही. हरिपाठामध्ये लाईव्ह बघतात सगळी जण. अंशू बराच ना, बराच ना. पहिला कसं बोलला तसं बोल ना. ए माझी बहिणीची एकटीच जेवायला बनवते, सगळ्या बाहेर पळाले. वनिता लवकर येते ना म्हणून टेका द्यायला लागतं तुला.
कच्चा ठेका बनवता कटाळा नाही तर माहिती आहे.
हा ग, म्हणून लवकर नाही येत, लेट यायचं आमच्यासारखं. हे बघा खाऊ ग.
जाण्याची आवाज तिकडे नाही.
मामा माझी डान्स चालू इकडं. चला आता सगळी बसले आहेत, जेवायची तयारी चालू झाली आता.
बरोबर होतं जे टाकती भाजी. गाई गाई होती.
जे आमचं कुक पण एक इंग्लंडचा आणि एक एक इंग्लिश ने एक गावठी कुक होती. जरा मिक्सिंग काम करून ठेवलं मला तिच्या. या बघ, या टोपाच्या त्या टोपा.
मारवाडी काम हो, मारवाडी काम चालू आहे. मारवाडी
हा ग. वनिता वनिताच्या आमची कॉमेडी बघा एक एक मारवाडी काम चालू बोलते तिच्या.
फ्राय राईस बनवायला पाच सहा जणी बी लागले. तो सगळा झाला मारवाडी का.
दत्त जयंतीला मेहंदी बिंदा काढून आलीस ग.
आज पोरांना लागले भुका, मग ते आम्ही गाई मिनी कसा तरी जेवो पोरा.
चला मंडळी या आता जेवायला. मस्त पुलाव भात, शापूची भाजी आणि पनीर चिल्ली ना भाकरी ना पापड. कोण कसा घास मारतो दाखवतो.
पाटील भाजी आहे फुलवरणा बटाटा मस्त वाटत होते.
होय.
नव्याचा समाज झाला, दोन भाकरी खाल्ल्यास तरी.
व्हिडिओ चालू थांब ना जरा. मला हसायला ये या दोन मिनिटं मी हसतो.
बाबा दाखव बाबा.
बघ रे.
साईड जरा सगळा लाणी
चालेल.
अरे यो भाकरी पहिले संध्याकाळच्या घरी होता, भात नाही बोलला.
मस्त ना?
तुला माहिती आहे का? या भाज्या पुरवठ कमी आता माणूस.
इकडे फिरो.
अगं आई आहे, जेवूया ना तू.
दे बाबा आता.
अरे बस ये ना.
चला मंडळी, आता जेवायला सगळेजण आम्ही जेवायला बसलो होता. जेव ना काय, ये ना. तू का थांबले आता, ये ना. यांना काय हसवाले का बरं? ए बाई, इकडे जत्रान जायला पैसे द्यायला घेतले आम्ही, अजून जेवलो पण नाही. सगळ्यांना बाबांनी पैसे वाटायला घेतले ना.
आईला तेच माहित. ते मी जरा बस आता एक एका घेऊ नका आखी भांडी तवा जाईल शिरकायला.
पहिले अ, पहिले पडद्यावर पिक्चर असायचे नाही का आणि कवरे दकरा दकरा बिरो महाराष्ट्र लोक.
पैसे दे अंशू, पैसे दे, पैसे दे.
बाबांना ते दुकानाला पन्नास पन्नास रोटी आणून ठेवले आधीच.
अरे घे ना जत्रा द्यायला पैसे. कसा झोपून बघ डोला ते आमच्या गावात कुंभाराच्या पोऱ्यांच्या डोल्या ना बाबूला डायरेक्ट उलट्या झाल्या.
मावशी तुम्ही डोळे दाखवा.
बाबा सरपंचाला उभा आहे.
कर लागेल.
मंडळी, आमचं फोटोशूट चालू आहे सगळ्यांच्या.